नमस्कार. कॅमेऱ्याकडे बघून बोलत नाही, कारण चालवत असताना कॅमेऱ्याकडे बघायचं नसतं. मला खूप जणांनी सूचना केली, त्यामुळे फक्त आपण गप्पा मारतो तसं मी पूर्णपणे रस्त्यावर लक्ष देऊन हे शूट करतोय, त्यामुळे काळजी करू नका. माझाही जीव धोक्यात घालत नाही, समोरच्यांचाही जीव धोक्यात घालत नाही. फक्त मी असं ठरवलं होतं की आंब्यासाठी कोकणात जाऊन आलो, त्याच्यानंतर नाशिकला सुलाला जाऊन आलो, तुम्हाला त्या क्लिप सगळ्या दाखवलेल्या आहेत. अजंठाला जाऊन आलो मध्ये औरंगाबादला. आज मी लोणावळ्याच्या जवळ आलेलो आहे. माझा मित्र जो मागं माझ्या बरोबर गाडीत बसला आहे, मनोज. मनोज कसा आहेस?
छान सर एकदम.
आणि मनोजनी मला एक हाक मारली की म्हणला, सुनंदन अशी अशी गोष्ट बघायला येणार का? तर मी म्हटलं की अरे संधी आहे तर मग वेळ वाया घालवायला नको. गाडी काढली, गणपती बाप्पा मोरया म्हणायला निघालेलो आहे. पण मी आज काय बघायला चाललोय, काय बघायची मी शक्यता आहे हे मी तुम्हाला सांगत नाही, कारण त्याच्याकरता थोडासा निसर्गाचा वरदहस्त तुम्हाला मिळायला लागतो असं मनोज सांगतो. त्यामुळे ते दिसणारच, ते बघायला मिळणारच. वाईल्ड लाईफचं जसं आहे तशा टाईपचंच हे थोडंसं आहे. त्यामुळे काय बघायला चाललोय मी आत्ता सांगत नाहीये. फक्त गावाचं नाव काय आहे मनोज?
राजमाची,
राजमाची. आणि तू दुस हा नाही तू दुसरं गाव, एक छोटं गाव कुठलं तरी सांगितलं.
किल्ले राजमाची, उधेवाडी, उधेवाडी, उधेवाडी.
हा काय परत सांग. उदेवाडीला आम्ही चाललेलो आहेत असं मनोज म्हणतोय की तिथे काहीतरी सध्या काय म्हणतात तसा उरूस चाललाय, जत्रा चालली आहे काहीतरी,
हो,
तर ते सुद्धा गंमत म्हणून बघायचं आहे. पण त्याच्याबरोबर मनोज जे बघायला घेऊन चाललाय ती गोष्ट जरा वेगळी आहे. बघू नशीब काय, त्यामुळे आत्तापर्यंत तरी नशीब चांगलं राहिलेलं आहे, त्यामुळे बघू काय होतं ते. चला बाय. वाट जरा खडतर आहे, कारण लोणावळ्यापासनं आम्ही आता आत आलेलो आहोत थोडेसे. हा रस्ता नाही असं नाहीये, हा रस्ता बनवला जातो, परंतु या भागामध्ये मनोज सांगतो तसा पाऊस इतका प्रचंड होतो की रस्ता धुतला जातो. मंजिरी शूटिंग करायचा प्रयत्न करतेय, फक्त मी होडीतनं चाललोय का गाडीतनं चाललोय <laughs> असं एक सेकंद वाटेल, पण काळजी करू नका. जेवढा रस्ता खडतर तेवढीच नंतरची मजा ही वेगळी असते, असा माझा अनुभव आहे आणि त्याच्यावरती माझा विश्वास पण आहे. मनोज, अरे काय सीन रे हा, काय कातळ आहे हा.
भयंकर एकदम.
हा
<laughs> अंगावर येणार अंगावर येणार कातळ येते एकदम छान.
हा हा
बेलाग बुलंद सह्याद्री.
हा खरंय खरंय. हिरवीगार निसर्ग आत्ताच्या उन्हाळ्यात सुद्धा, आणि समोर सह्याद्रीचा कभिन्न कातळ. काय प्रवासच मजेदार आहे.
वसंत ऋतूच्या काही खुणा आहेत सर अजून, अजूनही आहेत.
अजूनही आहेत ना.
छान.
हा.
मध्येच मनोज ठाकरांची वस्ती अशी लागतीये नाही का?
हो, ठाकर आहेत तिथं, कातकरी आहेत, धनगर समाजाच्या वस्ती आहेत काही,
हम्म. हा हा बर.
आणि एका बाजूला भयंकर श्रीमंतीचा कडेलोट.
<laughs> काय निसर्ग आहे बघा. संध्याकाळची वेळ आहे, सूर्यास्ताची म्हणलं तर अजून थोडा वेळ आहे, परंतु ही व्हॅली, हा परिसर, हा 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 हा. संध्याकाळची वेळ आहे, थोडस सूर्यास्त झालेलं आहे, ढग दाटून येत आहेत, परंतु पटकन एक जागा दाखवतो. या या. काय लोकेशनला मनोज खरंच घेऊन आलाय. एकीकडे असा किल्ला आणि दुसरीकडे अशक्य मोठी दरी. या दरीचं हे समोरचं वैशिष्ट्य फक्त बघा. मनोज इकडे ये,
हा सर,
हे समोर जे दिसतंय याला काय म्हणतात?
ते विवर्त आहे, तो छान धबधबा आहे.
हा हा हा,
वरचं पाणी असं खाली येतं आणि वरतून पान पाण्याचा प्रवाह आणि वारा, त्याच्यामुळे त्या धडकेमुळं ते पूर्ण तो दगड असा कापला गेलेला आहे असा कर्वमध्ये. तुम्हाला हरिश्चंद्रगडाची आठवण करून देणार ते हरिश्चंद्रगडाचं छोटंसं रूप आहे ते.
हो हो, होय होय,
पावसाळ्यात मनोहरी दृश्य, अतिशय मोठा धबधबा. आणि हा धबधबा आपल्याला थेट खंडाळा घाटातून दिसतो.
आई शपथ, बाप रे.
ती त्याच्या डोक डोक्यावर दिसते ती फणसराई.
तिकडनंच आम्ही आलो, या इकडनंच आम्ही आलो, डोंगराला पूर्ण वळसा घालून, परंतु हे जे विवर्त आहे हे मात्र वेगळंच आहे. उधेवाडीला आलेलो आहे, राजमाचीच्या पायथ्याशी. हार्डली वीस गाव घरांचंच हे गाव आहे. छोटंसं आहे, सुंदर आहे. योग्य वेळेत इथं पोचलोय, अगदी सूर्यप्रकाश संपत असताना. याच्या पुढंच खरी मजा आहे. काय आहे अजून काय हा माणूस मला सांगत नाहीये, बघत राहायचं फक्त.
थोडं थांबा. <laughs>
मोबाईलचा टॉर्च लावलेला आहे, परंतु तो जेव्हा बंद केला जातो तेव्हा समोर ही मजा दिसायला लागते. ही फक्त सुरुवात आहे. जशी जशी रात्र वाढत जाईल तसे तसे हे काजवे अजून आपला रंग दाखवतील. अद्भुत आहे हे सगळं.
एकीकडे आकाशात चांदण आहे आणि दुसरीकडे झाडावरती काजव्यांच्या चांदण्या लटकतायत. वेगळंच दृश्य आहे. क्या बात आहे.
ओ Lele, कुठे गेले? ओ Lele, कुठे गेले?
खुलजा सिमसिम. Lele कुठेही गेलेले नाहीयेत. Lele अगदी इथंच आहेत. काल रात्री या इथं आम्ही ह्या टेंटमध्ये मस्तपैकी राहिलेलो होतो. चारी बाजूला काजवे चमकत होते. हाईट म्हणजे रात्री पाऊस पडला, आम्हाला त्याचा त्रास झाला नाही, कारण टेंटमधनं पाणी आत आलं नाही, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जमीन शुष्क असल्यामुळे पाऊस पडूनही सगळं पाणी खाली गेलं, खालनंही ओल आली नाही. परंतु थोडंसं इकडं फिरा, थोडंसं या बाजूला फिरा, हे आंब्याचं झाड बघा. मी म्हणेन भव्य दिव्य असं हे आंब्याचं झाड आहे. मनोज, काय म्हणतात याला?
थडीच आंबा.
थडीचा आंबा म्हणतात. त्याचं कारण असं आहे की असं सांगितलं जातं, ह्या झाडाखाली बसून गोनी दांडेकर म्हणजे आप्पांनी पुस्तकं लिहिली. त्याच्यातलं एक पुस्तक हे ह्या मातीशीच निगडीत आहे आणि त्याचं नाव आहे माचीवरला बुधा. मनोज इकडे. आणि माझ्या या मित्रांनी औचित्य साधून तेच पुस्तक मला दिलंय. क्या बात आहे यार.
Thank you.
Thank you, thank you, thank you. त्यामुळे परत एकदा या झाडाकडे जातो, या झाडाकडे बघतो, गोनी दांडेकरांची आठवण काढतो आणि माचीवरला बुधा हे प्रत्यक्ष इथं येऊन अनुभवणं, या झाडाच्या समोर या सहलीची सांगता करणं, याच्यासारखं खरंच सुख नाही. Sunandan Lele, राजमाची.